नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर शिल्लक राहिलेल्या इडलीच्या बॅटरपासून मी आज उत्तप्पा बनवणार आहे. तर इथं मी इडलीचं बॅटर घेतलेलं आहे. तर एकदम छान असं फुगलेलं आहे. आता इथं मी एक अर्धा टोमॅटो घेतलेले, वरचं साल काढून घ्यायचं आहे कारण टोमॅटोचं एकदम जाड असं साल राहते, यासाठी मी असं साल काढून फोडी बनवून घेणार आहे. टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा आहे आणि नंतर कांदा पण एकदम बारीक कट करायचा आहे. जेवढा होईल तेवढा असं कांदा बारीक करायचा आहे, खाताना एकदम असं कचकच लागू नये यासाठी. तर बघू शकता एकदम बारीक असा कांदा कट करून घेतलेला आहे. आता इथे मी एक मिरची घेतलेली आहे, ती पण बारीक कट करून घ्यायची. आता इथं सर्व साहित्य कट करून झालेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर सर्व प्लेटमध्ये घेतल्यामुळं उत्ताप्यावर टाकाय सोपं जातं आणि यासाठी मी सर्व प्लेटमध्ये काढून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता इथं सर्व साहित्य तयार झालेलं आहे. मी तोपर्यंत गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आता इथं तेल लावून घ्यायचे ब्रशनं. तर मी मध्यम आकाराचा बनवणार आहे, यासाठी थोडंसं मध्यभागीच तेल लावून घेतलेलं आहे तव्यावर. तर एक मोठी पळी घेतलेली आहे भरून आणि बॅटर ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर जास्त पण पांगवून टाकायचं नाही, नाहीतर जास्त पातळ होईल, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आता याच्यावर साहित्य जे कट करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आता याच्यावर टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. आता इथं सर्व साहित्य टाकलेलं आहे उत्ताप्यावर. आता झाकून ठेवायचे. तर मध्यम गॅस गॅसवर फक्त दोन मिनिट ठेवायचे. आता खालचा भाग एकदम छान असा भाजलेला आहे, थोडंसं पलटून घ्यायचे. तर आता इथं तयार झालेलं आहे, मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
तर यासोबतच मी ओल्या नारळाची चटणी पण बनवलेली आहे. तर इथं मी आता ओल्या नारळाची चटणी बनवून घेतलेली आहे आधीच, यासोबत खाण्यासाठी किंवा सांबारसोबत पण एकदम असा चवदार लागते उत्तप्पा. एकदम जाळीदार आणि मऊसूद असा उत्तप्पा तयार झालेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.